पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अकोल्यातले भाजपचे मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आलाय. अकोल्यातीलच बार्शी टाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदारानं भाजप आमदाराला शिवीगाळ केल्याचा हा प्रकार आहे. शिवीगाळ केल्याचा भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी आरोप केलाय. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाची माहिती पोलिसांना दिल्यानंतर परस्पर पैसे घेत गुरांचं वाहन सोडून देण्यात आलं असल्याचं भाजप आमदार पिंपळे यांनी म्हटलंय. ठाणेदार अर्थातच पोलीस अधिकाऱ्यानं शिवीगाळ केल्याची तक्रार पिंपळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली आहे. शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी अशी कडाडीची विनंती कडकडीची विनंती त्यांनी एका ऑडिओ क्लिपमधून केली आहे. थेट मूर्तिजापूरचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑडिओ क्लिप पाठवत शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे. आमदारासोबत असभ्य वर्तणूक केल्याप्रकरणी ठाणेदारावर तात्काळ कठोर कारवाईची पावले उचलावी, अन्यथा राजकीय क्षेत्रात आमदाराची इज्जत राहणार नाही अशा शब्दात गृहमंत्र्यांकडे त्यांनी मागणी केली. व्हायरल होणाऱ्या ऑडिओ क्लिपमध्ये एक व्यक्ती भाजप आमदाराला असभ्य भाषेत शिवीगाळ करत असल्याचं समोर आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.